कपिल देव, सुनील गावस्कर यांच्यासह चौदा माजी आंतरराष्ट्रीय क्रिकेट कर्णधारांनी पाकिस्तान सरकारकडे इम्रान खानसाठी पत्र पाठवलेलं आहे. वैद्यकीय उपचार आणि मानवी मदत द्यावी यासाठी पाकिस्तान सरकारला पत्र पाठवण्यात आलंय. विशेष म्हणजे या यादीमध्ये एकही पाकिस्तानी खेळाडूचं नाव नाहीये. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्या सोबत आहेत. अ, अर्थात शिवाजी, जेव्हापासून इम्रान खान यांच्या बाबतच्या या बातम्या येतात तेव्हापासूनच एक काळजी व्यक्त होते त्यांच्यासोबत खेळलेल्या सगळ्याच खेळाडूंकडनं, आणि अशातच आता पाठवण्यात आलेलं पत्र मात्र मात्र यातली एक विशेष गोष्ट म्हणजे पाकिस्तानच्या कुठल्याही खेळाडूचं यात नाव नसणं.
ग्रेग चॅपल, त्याच्यानंतर Clive Lloyd, Steve Waugh, Ian Chappell यासारख्या अनेक महत्त्वाच्या खेळाडूंनी या संदर्भात चिंता व्यक्त केली आहे. त्यामध्ये भारताचे कपिल देव आहेत आणि सुनील गावस्कर आहेत. आता यामध्ये एक गोष्ट अशी पण आहे की जेव्हा भारत पाकिस्तानसोबत क्रिकेट खेळत असताना आपण जेव्हा खेळाडूंशी हातमिळवणी करत नाही, त्याच वेळेस भारतातील माजी खेळाडू एका पाकिस्तानचा पंतप्रधान राहिलेल्या आणि एक क्रिकेटर राहिलेल्या इम्रान खानच्या प्रकृतीबद्दल चिंता व्यक्त करतात.
हम्म. हम्म.
त्यांना योग्य ती मदत दिली जावी. आंतरराष्ट्रीय मानांकनानुसार त्यांच्या घरातील कुटुंबातील व्यक्तींना त्या ठिकाणी भेटण्याची परवानगी देण्यात यावी आणि सभ्यतांचं आणि त्याचबरोबर त्यांच्या न्यायाच्या तत्वाचं पालन करण्यात यावं, मानवी वृत्तीचं लक्षण या ठिकाणी दिसावं यासाठी आवाहन केलं गेलेलं आहे. आणि ते महान खेळाडू होते असं देखील एका पत्रामध्ये त्यांच्याबद्दल म्हणण्यात आलेलं आहे.
हम्म.
तर भारताच्या खेळाडूंनी अशा पद्धतीने खेळाडू वृत्तीचं दर्शन जगभरामध्ये दाखवणं, खरं तर पाहिलं तर बाकी देशातील खेळाडूंनी लिहिणं आणि भारतातील खेळाडूंची त्याच्यावरती सही असणं ही एक वेगळी बाब आहे. भारतातील खेळाडूंनी त्यांच्यासोबत आम्ही क्रिकेट खेळलो आणि खेळाडू वृत्तीचं दर्शन दाखवलं ही एक महत्वाची बाब म्हणून त्याच्या ठिकाणी नमूद करावं लागणार आहे.
हम्म.
कारण आपल्याला माहिती आहे पाकिस्तान हा भारताचा शत्रू राष्ट्र आहे. त्या शत्रू राष्ट्रातील प्रमुख राहिलेल्या एका व्यक्तीबद्दल भारताचे खेळाडू त्यांच्याकडे मानवी दृष्टीने, मानवी हक्काच्या दृष्टिकोनातून पाहत असताना ही एक, एक मानवतेचं एक मोठं उदाहरण म्हणून याकडे पाहिलं गेलं पाहिजे.
हम्म. हम्म.
खरं तर.
अगदी मोठं उदाहरण म्हणून याकडे पाहावं लागेल शिवाजी, आपण म्हणताय त्याप्रमाणे. धन्यवाद आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.